गार्गीचा फर्स्ट मंथ कम्प्लीट, येस, त्यासाठी आम्ही फोटोशूट करणार आहोत आणि त्यानिमित्ताने हा व्लॉग तयार करत आहोत.
येस.
आणि आत्ता
अरे बाप रे, क्या कर रहे हो तू? मैं मारूंगा तुमको.
तर अशाच प्रकारे आमची इथे तयारी तर झालेली आहे, बट आता गार्गी झोपतीये, त्यामुळे वेट करतोय या ठिकाणी आम्ही.
आणि आमच्या गार्गीला आता वन मंथ कंप्लीट झाला आहे, तर तिच्या फोटोशूटची तयारी करतोय आम्ही. एक थीम सुंदर मदर आणि बेबीची थीम चॉईस केली होती आम्ही, तर त्याची ही तयारी. आणि आम्हाला खूप फास्ट करावं लागणार आहे, कारण गार्गीला झोपून आलो, ती कधीही उठू शकते.
तर पाहूयात गार्गी उठते का आमचं हे डेकोरेशन पूर्ण होतं. हा ब्लॉग पूर्ण बघा. कैसा लग रहा है? कोण आली बेबीची?
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है? भाई भाई मुझे कॉकरोच बना दे भाई, ये मुझे आगे नहीं जाने दे भाई, मेरी ट्रेन छूट।
डिफरंट. आता मोडून टाकलं.
तिनं मोडलं पण ते आता. हे पहा, आज माझ्या गार्गीला वन मंथ कंप्लीट झाला आहे आणि वन मंथचा आम्ही सुंदरशी अशी थीम केली आहे. तुम्हाला कशी वाटतीये? अरे पिल्लू, एक नंबर मिटून टाकला माझ्या पिल्लूने, कारण आता सेकंड मंथ मध्ये गेली आहे ना मी. हो ना मग, हो ना मग. <laughs> गार्गी.
हा व्लॉग पूर्ण झालेला आहे आणि अशाच प्रकारे तिने सगळं मोडून पण टाकलं. आता हे बघा,
आणि गार्गीची मम्मा आता हे सर्व मेहनत घेतलेली उचलतीये. गार्गीने एक हात मारून सगळं मिटून टाकलं.
एक हात मारला तिने फक्त आणि फक्त. आणि आम्ही अर्धा तास पाऊण तास त्याला आम्ही खेळलो.
अर्धा एक तास गेला आम्हाला एवढी मेहनत करायला.
हे बघा.
चला बाय. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चलो बाय बाय.